पिक कर्ज वाटपासाठी जनतेला केले आमदार अभिजीत पाटील यांनी आवाहन. कुर्डुवाडी येथे सर्व नॅशनल सहकारी जिल्हा बँकांची आढावा बैठक पार पडली. माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी माढा पंचायत समिती कुर्डुवाडी येथे सर्व नॅशनल सहकारी व जिल्हा बँकेची आढावा बैठक पार पडली. यावेळी ज्या बँका पीक कर्ज, शैक्षणिक कर्ज, अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी महामंडळ, मुद्रा कर्ज अशा अनेक योजनेच्या कर्ज वाटपासाठी सर्वच बँकांच्या अधिकारी उपस्थित होते. आमदार पाटील यांनी बोलताना सांगितले, बँकेने ग्राहकांचे पन्नास टक्के पेक्षा कमी उद्दिष्ट पूर्ण केले नसल्याचे दिसून आले. नॅशनल सहकारी आणि जिल्हा बँकेकडून मागेल त्याला कर्ज दिले जाईल, परंतु शेतकरी ग्राहक आमच्यापर्यंत कर्ज मागणीसाठी येत नसल्याचे अधिकाऱ्यांनी आढावा बैठकीत सांगितले. पीक वाटप कर्ज वाटपासाठी कसलीही अट नसून सर्वांनी योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करत आहे. शेतकऱ्यांना कर्ज वाटप वेळेत आणि कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना केल्या. ग्राहकांनी बँकेला संपर्क करून कर्ज मागणी करावी, जेणेकरून सुलभता होईल असे आवाहन आमदार अभिजीत पाटील यांनी केले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते विलासबाप्पा देशमुख, जिल्हा परिषद सदस्य भारत आबा शिंदे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माणिक लांडे, दिनेश जगदाळे, विलास देशमुख, प्रमोद कुटे, शनिलेश पाटील, शिवाजी पाटील, भाऊसाहेब महाडिक, आबा साठे, ऋषिकेश तांबिले, दयानंद जाधव, शानवज शेख, तुषार बारबोले आदी उपस्थित होते.
कुर्डुवाडी पंचायत समिती येथे त्या ठिकाणी सर्व बँकर आज मीटिंग आयोजित केली होती. ए आर साहेब आणि आम्ही सर्व लीड बँका आणि ज्या बँका आज आपल्याला पीक कर्ज, एज्युकेशन लोन, अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी महामंडळ, पंतप्रधान मुद्रा लोन, सी एम ए याच्यातले लोन देत नाहीत, अशा संदर्भात त्यांचा आढावा घेतला आणि त्यांना ज्या सूचना दिल्यात. आज पन्नास टक्केपेक्षा जास्त ग्राहकाला लोन मिळालेलं नाही आणि बँकांच्या मात्र त्या ठिकाणी लोन देण्याबाबत सूचना दिल्या, परंतु बँकांचं म्हणणं असं होतं की या निमित्ताने मी या सगळ्यांना आव्हान करतो की ग्राहकच बँकेपर्यंत येत नाही आणि तो ग्राहक त्या ठिकाणी आम्हाला कर्ज मागत नाही, ज्याला मागतोय त्याला आम्ही देतोय, तर नॅशनल बँकेमध्ये आपण सगळ्यांनी अर्ज करावा ज्या ठिकाणी कर्ज मिळत नाही असं त्या ठिकाणी मला कळवावं, त्याला आपण कर्ज देण्याची सोय करू. आणि जे शेतकरी क्रॉप लोन आहे त्याला कुठेही सिव्हिलची अट नाही, सिव्हिल बघितलं जात नाही, तरी अशा शेतकऱ्यांचं ज्याचं कर्ज त्या ठिकाणी मिळत नाही अशांचा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी संपर्क करावा. आपण आपापल्या बँकेत जावं, कर्ज मागणी करावी, कर्ज नाही दिलं तर त्या ठिकाणी आमच्याशी ऑफिसशी संपर्क करावा. आम्ही ते कर्ज मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये आपण त्याचा पाठपुरावा करून आता पुन्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याची बैठक घेणार आहे. त्या त्याच्या आधी आपल्याला कर्ज नाही मिळालं तर आपण त्यासाठी जाब विचारू. आपण त्या ठिकाणी सर्वांनी कर्जाचा लाभ घ्यावा आणि ज्यांना कर्ज देत नाही त्यांनी संपर्क साधावा.